प्रभाग 6 मधून भाजप उमेदवार आकाश पानसांडेंची निवडणूक प्रचारात आकाश भरारी. म्हसवड पालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग 6 मधून भाजपकडून आखाड्यात उतरलेल्या आकाश बाळासाहेब पानसांडे या युवा उमेदवारासाठी प्रभागातील तरुणाई व महिला वर्ग रस्त्यावर उतरल्याचं चित्र आहे. मतदारांकडून त्यांना मिळणारा प्रतिसाद आकाश निवडणुकीत आकाश भरारी घेईल असं चित्र त्यांच्या प्रचाराला मिळणाऱ्या मतदारांच्या प्रतिसादावरून दिसतंय. आकाश पानसांडे हा नवतरुण युवक सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहे. भाजपाने त्यांना प्रभाग 6 मधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी दिली आहे. प्रभाग 6 मध्ये भाजप, राष्ट्रवादी व शिवसेना ठाकरे गट असा सामना होतोय. या प्रभागात अनेक समस्या असल्याचं नागरिक त्यांना प्रचार दौऱ्यात सांगतात. या प्रभागातील सर्व समस्या आपण नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून नक्की सोडवू असा विश्वास ते मतदाराला देतात. त्यांच्या प्रचारासाठी प्रभागातील सर्व प्रमुख व्यक्ती या आपल्या कुटुंबासोबत घरोघरी फिरतायत, आकाशला निवडून देण्याचं आवाहन करतायत. आकाश पानसांडे यांच्या प्रचारासाठी ज्या महिला फिरतायत त्यांच्यामध्ये आकाशच असा आहे की ज्याला आमच्या समस्या काय आहेत, येथील रहिवाशांचे प्रश्न काय आहेत याची त्याला सर्व माहिती आहे. तोच आमचे प्रश्न सोडवू शकतो. तर येथील प्रभागात आकाशच्या माध्यमातून महिला वर्गासाठी एखादी महिला उद्योग सुरू होऊन महिलांच्या हाती काहीतरी काम मिळेल असा विश्वास त्या व्यक्त करतात. या प्रभागात रस्त्यांचा मोठा प्रश्न आहे. याकडे आजवरच्या लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केले असल्यानं तो प्रश्न आता गंभीर बनल्याचं मतदार सांगतात. हा प्रश्न आता आम्हाला सोडवावा लागणार असल्याचं, आम्ही आमचा प्रतिनिधी म्हणून आकाश यालाच पालिकेत पाठवणार असल्याचं महिला मतदार सांगतात. प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.